नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, सगळं काही दाखवणार आहे. तुम्हाला तर आधी समजलं असेल मी कुठं आले, कशासाठी आले, आणि ते पण माहिती असेल की मी आतापर्यंत तुम्हाला कोथिंबीरीचं पहिल्यापासूनचं सगळं नियोजन दाखवलं होतं. कशी टाकली, कशा कसं पाणी दिलं वगैरे, किती बी टाकलं आणि किती कोथिंबीर केली, हे सगळं सांगितलं होतं. पण आता काय झालं माहिती आहे का, कोथिंबीर एवढी खास आली, एवढी खास आली ना, एवढी भारी कोथिंबीर आलती. आणि आम्ही उन्हातान्हाचं त्यातलं गवत पण काढलं सगळं, एवढं ऊन लागत होतं, सगळं गवत वगैरे काढलं. आणि ज्या दिवशी गवत काढून झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून पावसाने सुरुवात केली आणि सगळे घालवून टाकले. बघा, मला नाही वाटत ह्याच्यात तर काही सापडल म्हणून. तुम्हाला दिसते का बघा, असं ह्याच्यात होत नाही बरं का. हम्म, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सडून बसले सगळे इकडं. थोडीशी इकडं वर तर थोडीशी चांगली आहे, जिथं पाणी साठत नाही, असं खाली पाणी येतंय ना, तर इकडं तर तुम्हाला काय बघायसारखीच नाही. हे बघा, इतकं बेकार झाले ना कोथिंबीरीची अवस्था, काय ह्याच्यात नाही घावणार काहीच. म्हणजे आमचं एक शेत सुद्धा आलं नाही. माणसं बोलतात, कमेंट आल्या, तुम्हाला पाऊस तुम्हाला पाणी आहे म्हणून वाटतंय पाऊस पडला आमचं गेलं. हो खरं आहे तुमचं, तुम्हाला वाटतंय खरं आहे तुमचं, आम्ही कुठं म्हणते काय. पण कसं माहिती आहे का, हातातोंडाशी आलेलं गेलं थोडंसं वाटतं ना माणसाला काहीतरी. पावसाची गरज आहे, सगळ्यांना आहे पावसाची गरज. पण कसं आहे, आता जे लोक पिकं करतात ना, आता आमचंच नाही, खूप भयंकर नुकसान झाले, भयंकर खूप जणांचं झाले, खूप जणांचं, खूप जणांनी आत्ताच्या पिरियडमध्ये फ्लॉवर, परत अजून कोथिंबीर भरपूर काही केलं होतं. पण असं जर पाणी साठायचं म्हणलं तर काहीच राहणार नाही आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते जवळ करून, कारण असं माझ्यावर बोलण्यावर विश्वास बसायचा नाही तुम्हाला स्वतःला दाखवल्याशिवाय. बघा कसं झालंय ते, हे बघा कसं झालंय, एकदम जवळ करून दाखवते मी तुम्हाला. एकदम सडून गेली, हे बघा, दिसली का? खूप बेकार झाले अहो, खूप म्हणजे खूप. कसं झालंय, खूप बेकार झाले. तर काय करता, जाऊ द्या, नशिबात नव्हतं म्हणायचं या वर्षीची कोथिंबीर आपल्या, त्याच्यामुळं गेलं. पुढच्या वर्षी सापडेल, त्याच्या पुढच्या वर्षी होईल, जाऊ द्या, काय असेल ते असेल. तर असं झालेलं आहे कोथिंबीरीचा पा. आता मी दोन दिवसातच आले तरी वास यायला लागला पा कोथिंबीरीचा, एवढं बेकार झाले. मला पण नव्हतं वाटलं एवढं सगळं खराब होईल म्हणून. वर थोडंसं तरी बरं आहे, इकडचं तर सगळंच गेलंय, सगळंच. हे बघा, अक्कच अक्क शेच गेले. तिकडचं तर थोडंफार असेल, काय बारीक असेल ते, पण आता इथून पुढं तीस तारखेपर्यंत पाऊस म्हणलं ना तर तीस तारखेपर्यंत सगळं एंड होईल, सगळंच, काहीच नाही राहणार. हे बघा, तुम्हाला दाखवते इकडं, हे बघा सगळंच खतम झालंय. जाऊ द्या, पावसाची पण गरज होती लय भरपूर लोकांना. आपल्यासाठी तो थांबणार आहे का? आणि कोण म्हटलं पड तरी पडणार आहे का? आणि कोण म्हटलं नको पडू तरी नाही पडणार, असं होणार आहे का? ज्याला गरज आहे जिथं पडायचं तिथं ते पडणारच आहे. ते कोणाच्या सांगण्यावरून येणार आहे का? देवाची कृपा आहे, ते जिथं पडायचं तिथं पडणारच आहे. कारण देवाला बी माहिती आहे कोणाला गरज आहे कोणाला नाही. असू द्या, असेल आम्हाला पण गरज पावसाची. इथून पुढच्या काळात काही पाणी कमी पडायचं असेल त्याच्यामुळे आताच पडून ठेवला असेल. आणि नाही मला वाटत आता पावसाळ्यात पाऊस पडत म्हणून, कारण आताच एवढा बरसतो म्हणलं पावसाळ्यात काय राहणार आहे याच्याकडं पडायला. असं झालंय. दरवर्षी आपलं नियोजन ह्याच टाईममध्ये असतं, ह्याच पिरियडमध्ये आपण कोथिंबीर करतो. आणि पाऊस आपला जेव्हा येतो ना, मान्सून जेव्हा दाखल होतो ना, तोपर्यंत आपलं का नाही दोन तरी शिज संपत येतात कोथिंबीरची, तोपर्यंत निम्मा होतंय आपलं विकायचं. आणि नंतर तिथून पुढं पाऊस चालू होतोय आणि तिथून पुढं बी पाऊस चालू झाल्यानंतर एवढा पाऊस पडत नाही. आणि कोथिंबीर पण एवढी मोठी नसते, त्याच्यामुळे काय ती खराब होत नाही. आणि आता ही नेमकी एवढी एवढी आल्यावरती वाढायला लागली आणि वाढायला लागल्यामुळं कसं ती पडली आणि पडल्यामुळं ती सडली, असं झाले. आता ही बारीक आहे, ही काय माहिती काय होते, हे अजून उगवते इथं, ते काय नाही सांगू शकत काय होतंय त्याचं. पण आता काय माहिती जे होईल ते होईल, जाऊ द्या. हे असं झालं कोथिंबीरचं वातावरण. हे मला कालच म्हटले तो गेली होती का नाही, म्हणलं मी तर नाही गेली, तर काहीच मला जावंच वाटत नाही. म्हणलं आले आले जाऊ जाऊ, एक मिनटं फक्त इकडून लगेच आली, कालवा केला की मग नाही येणार हा, जायचं मग लगेच, आप्पांचा फोन आला की जाऊ. आणि मग इथून येते म्हणलं आज दाखवून, ते बोलले दाखव म्हणून म्हणलं येते दाखवून. आणि ह्याला जायचंय गावात, आप्पांचा आप्पांबरोबर त्याला गावात जायचंय, त्याच्यामुळे करतोय कालवा. मी आली सोबत त्याला घेऊन, कोणच नव्हतं म्हणलं एकटी तरी कशी जाऊ म्हणून त्याला घेऊन आले. बाकी केवढीच आहे दिसतंय का तरी, तो तिथं उभा राहिले नाटकं करतंय घरी जायसाठी. तर अशी झाली आपल्या कोथिंबीरची अवस्था. बघू अजून फोटो पण अपलोड करते, तुम्हाला दिसेलच कसं झालंय काय झालंय ते. त्याच्यामुळं म्हणलं आपलं कसं तुम्हाला लाईव्ह दाखवावं, एखाद्याला विश्वास बसत नाही आहे की झालं कोथिंबीरीचं म्हणतातच नुसतेच. आणि भरपूर लोकांच्या कमेंट पण येतात की मी काम करते का नाही. आता का कसं आहे माहिती आहे का, मी स्वतःच व्हिडिओ काढते आणि स्वतः व्हिडिओ काढायचं, हो हो चल, स्वतः व्हिडिओ काढायच्या म्हटल्यानंतर मोबाईल हातात घेऊन मलाच व्हिडिओ काढायला लागणार का नाही सांगा. आणि आता माझ्यासमोर कोणी नसतंय माझ्याबरोबर, काम करणारे असतात पण व्हिडिओ कोण काढणार, सासरे काढणार का सासू काढणार, कोण काढणार आणि कोणाला येतात व्हिडिओ काढायला. मग माझे मला स्वतःलाच काढावं लागणार ना. मग लोकांना वाटतं मी काम करते का नाही काय माहिती का, नुसतेच व्हिडिओ काढायला जाते. अरे व्हिडिओ काढण्यासाठी टाईम काढावा लागतो आणि काम करता करता एक दोन मिनटं काढते मी व्हिडिओसाठी आणि मग परत कामाला लागते, असं होतं आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला परत बी हो हो चल, आणि तुम्हाला दाखवते पण मी काम करते का नाही ते पण. आता हे घरी असले का नाही कधीतरी सांगतील तुम्हाला. तर चला आजच्या व्हिडिओचा इथंच एंड करते. पोरगं लागले कालवा करायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन असेल तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. Bye bye. सांगा आपली कोथिंबीर कशी वाटली तुम्हाला. Bye bye.